नमस्कार साप्ताहिक मी तर आता असं ठरवला भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायचा अगोदर त्याला दहा शिव्या देईल पण बटन त्या लागणार आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरी लिहून येऊ सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा या पाश्या तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्र चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे चौदाशे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव न कमी बेचाळीसशे विकतय त्रेचाळीसशे सोयाबीन अरे हे माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणता त्याला उतरावा जगमानाव त्याला शेतकऱ्याचं का दहा वर्षाचा भाव असतो का आज ते बी तेवढी सुद्धा भाव नाही आता त्या पंजाबहून दहा गाई आणल्या मी जसे तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किंटलला किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे नीट इथं आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये दोन चार लाख पुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या अर्थ खात्याच्या दिल्या मग मला प्रश्न पडला अन्न खाते खात्यात की वाटाल कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै लागल्या केजरीवालच्या माग कुठं सापडाल नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून बेजार बेझार एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कोटी वाल्याला मंत्रिपद वारे देश ह्याच्या पैसे लोक मेले का देशापाटी हा आणि ती देव देव म्हण अर कुठं सोका स्वतःची माई बाप सांभाळणार कुठे आणून देव दगड आणि ज्याला करायचं ते करल ना तिथे जाऊन देव देव